हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. आजचा दिवस शुभ आणि आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज आहे VatPurnima आणि मी चाललेली आहे वडाला. तर सती सावित्रीच्या पतिव्रतेची श्रद्धेची आठवण आहे आजचा दिवस म्हणजे. VatPurnima प्रामुख्याने सावित्री आणि सत्यवान यांची कथा लक्षात घेऊन साजरी केली जाते. जी पूर्वी घडलेली आहे ती पारंपरिक पद्धतीने पद्धत पुढे चालूच आहे. सावित्रीने आपल्या पतिव्रतेच्या शक्तीने यमधर्मराजापासून आपल्या पतीचे प्राण वाचवले. त्यामुळे विवाहित स्त्रिया या दिवशी सावित्रीसारखे दीर्घ आणि सुखी वैवाहिक जीवन लाभावे यासाठी प्रार्थना करतात. वडाच्या झाडाचे पूजन. वटपौर्णिमेला वडाचे पूजन केले जाते. वड हे झाड आयुष्य. इथं मला अनुष्का विचारत आहे की वडाला फेऱ्या का घालतात बायका आणि का हा सण साजरा करतात, याचे महत्त्व मी तिला सांगत होते, कशासाठी असतं ते. वडाच्या झाडाचे पूजन वटपौर्णिमेला. आणि इथे अनुष्का फोटो काढत आहे, त्यामुळे मी अशी पोज दिलेली आहे. तर ती मला बोलत आहे, तुझे गुलाबच दिसत नाही आहे, म्हणून मी असं केलेलं आहे वन साईड. तेव्हा तिनं पाहिलं. केले जाते. वड हे झाड आयुष्य, समृद्धी आणि स्थैर्याचे प्रतीक मानले जाते. वडाच्या झाडाला त्रिवेद ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्थान दिलेले आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास या दिवशी स्त्रिया करतात. वडाच्या झाडाभोवती सात वेळा दोरा गुंडाळून फेरी मारली जाते. म्हणून विवाहित स्त्रिया या दिवशी सावित्रीसारखे दीर्घ आणि सुखी वैवाहिक जीवन लाभावे यासाठी प्रार्थना करतात. वडाच्या झाडाचे पूजन. वटपौर्णिमेला वडाचे पूजन केले जाते. वड हे झाड आयुष्य, दीर्घ आयुष्य आहे आणि समृद्धी, स्थैर्याचे प्रतीक मानले जाते. वडाच्या झाडाला त्रिवेद मानले जाते, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यासारखे स्थान या वडाच्या झाडामध्ये असतात. स्त्रिया या दिवशी उपवास करतात व झाडाच्या भोवती सात वडाच्या झाडाभोवती सात फेरे मारून प्रदक्षिणा पूर्ण केल्या जातात. सात वेळा दोरा गुंडाळून फेरी मारली जाते. सावित्रीसारखी शक्ती मिळो अशी कामना केली जाते. VatPurnima हा सण महिला सशक्तीकरण, कुटुंब यांचे प्रतीक आहे. संवर्धन. या सणातून पतिव्रता, धर्म, निष्ठा आणि प्रेमाचे महत्त्व अधोरेखित होते. म्हणून VatPurnima ही साजरी केली जाते. आणि अशी झालेली आहे आमची VatPurnima. आणि मी इथे साडे अकरा नंतरचा मुहूर्त होता आणि साडे अकरालाच पावणे बारा वाजले असते आणि त्यानंतर मी लगेच आलेली आहे. अगोदरच आवरून ठेवलेले होते, परंतु काही बा प्रत्येक बायका आपल्या आपल्या वेळेनुसार येतात, जसं आवरेल तसं येतात. बऱ्याच वेळ बायकांची वाट पाहिली, परंतु जास्त बायका काही आलेल्या नाही आहेत. हळूहळू यायला सुरुवात होते. आत्ता तरी साडेबारा एक वाजत आलेले आहे. मी तिथून आता अर्धा तास थांबून वाट पाहून पूजा वगैरे आटपून सर्व आता निघालेली आहे आणि शॉपमध्ये जायचे आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बरेच जण पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत.
हो.